आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पंचनामे आहेत हे तयार झालेले आहेत, ते शासनाकडे त्याचा अहवाल गेलेला आहे आणि लवकरच ही मदत ही प्राप्त होईल.
ओला दुष्काळ जाहीर करणार का?
आपण 1 रुपयामध्ये इन्शुरन्स ही जी काही स्कीम काढली, यावर्षी जवळजवळ 8,000 कोटी रुपये हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. इथल्या सुद्धा मी बघेन की किती लोकांनी विमे काढले, त्यांना विम्याचे पैसे मिळतील आणि ज्यांनी विमा काढलेला नसेल त्यांना आपत्ती व्यवस्थापनामधून पैसे देण्याची व्यवस्था करेल.
तसे वेगाने पंचनामे सुरू आहेत की?
पंचनामे ऑलरेडी पहिल्या टप्प्यातले होऊन गेलेले आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये जे पंचनामे करायला लागतील ते करून घेत आहेत. आता ती प्रक्रिया चालू आहे. पहिल्या टप्प्यातले पंचनामे होऊन हा अहवाल शासनाला गेलेला आहे. ही मदत प्राप्त झाल्यानंतर लगेच त्याचं डिस्ट्रीब्युशन चालू होईल. पूर्वी जो एकदम पूर आला होता त्याच्यामध्ये जे पैसे मिळाले नव्हते ते 100% पैसे हे पाठवण्याची व्यवस्था मी मुंबईहून सातत्याने पाठपुरावा करून केलेला आहे आणि त्याचं सुद्धा डिस्ट्रीब्युशन करून ते DBTद्वारे त्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.